हमारी छोरियां छोरों से कम है क्या, हे वाक्य सार्थ करत भारताच्या पोरींनी महिला विश्वचषकात इतिहास रचला. 2005 आणि 2017 दोन वेळा भारतीय महिला क्रिकेट संघाचं वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न भंगलं होतं, पण 2025 मध्ये त्यांनी ते स्वप्न तिसऱ्या प्रयत्नात पूर्ण केलं. तब्बल 52 धावांनी विजय मिळवत भारतीय महिलांनी पहिल्यांदाच वर्ल्ड कप ट्रॉफीवर नाव कोरलं. भारतीय वाघिणींनी दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 52 धावांनी विजय मिळवला. कालचा हा क्षण ऐतिहासिक होता. गेल्या महिन्यापासून सुरू असलेल्या प्रवासाचा शेवट मात्र गोड झाला, पण भारताचा अंतिम फेरीपर्यंतचा प्रवास काही सोपा नव्हता. सलग 3 पराभवानंतर त्यांनी वर्ल्ड कप पर्यंत मजल कशी मारली, त्यांचा हा प्रवास जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. भारतीय महिला क्रिकेट संघाने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 52 धावांनी विजय मिळवून प्रथमच महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक जिंकला. हा विजय केवळ भारतीय महिलांसाठीच नाही, तर समग्र भारतीय क्रीडा क्षेत्रासाठी एक ऐतिहासिक क्षण ठरला. या ऐतिहासिक विजयाने फक्त भारतीय महिलांचीच नाही, तर संपूर्ण क्रिकेट जगताची नजर पुन्हा एकदा भारतीय महिला क्रिकेटकडे वळवली. भारतीय महिला संघाचा वर्ल्ड कप जिंकण्याचा प्रवास सुरू झाला होता एका चित्तथरारक आणि संघर्षपूर्ण प्रारंभाने. साखळी फेरीत भारताने चांगली सुरुवात केली होती, पण त्यानंतर सलग 3 पराभवांचा त्यांना सामना करावा लागला होता. यामुळे भारतीय संघाच्या अंतिम फेरी गाठण्याच्या आशा धूसर झाल्या होत्या. पण या संघर्षपूर्ण परिस्थितीतही संघाने हार मानली नाही. त्यांना उपांत्य फेरी गाठण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. भारतीय संघाने साखळी फेरीतील पहिल्या सामन्यात श्रीलंकेला 59 धावांनी पराभूत केले. त्यानंतर पाकिस्तानच्या संघाविरुद्ध भारताने 88 धावांनी विजय मिळवला. यानंतर भारतीय संघाचा पुढे असलेल्या 3 सामन्यांमध्ये सलग पराभव झाला. भारताने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 251 धावांचे आव्हान दिले होते, पण दक्षिण आफ्रिकेने ते सहज पार केले. ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारताने 330 धावांचं मोठं टार्गेट दिलं, पण ऑस्ट्रेलियाने त्यात भारताचा पराभव केला. इंग्लंडने भारतासमोर 288 धावांचे टार्गेट ठेवले आणि भारत त्या सामन्यात फक्त 4 धावांनी पराभूत झाला. नंतर भारताला अंतिम फेरीत स्थान मिळवण्यासाठी न्यूझीलंड विरुद्ध करो या मरोची स्थिती होती. पावसामुळे टार्गेट कमी झाले आणि भारताने 325 धावा बनवल्या. भारतीय संघाने हा सामना 53 धावांनी जिंकला. यानंतर बांगलादेश विरुद्धचा सामना पावसामुळे रद्द झाला आणि दोन्ही संघांना 1-1 गुण देण्यात आला. त्यानंतर अंतिम सामन्यात भारतासमोर साऊथ आफ्रिकेचे कडवे आव्हान होते. टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला विजयासाठी 299 धावांचे आव्हान दिले होते. मात्र दक्षिण आफ्रिकेला टीम इंडियाच्या गोलंदाजांनी 45.2 ओव्हरमध्ये 246 धावांवर गुंडाळले आणि 52 धावांनी विजय मिळवला. या विजयात सर्वात मोठी सरप्राईज ठरली 21 वर्षीय शेफाली वर्मा. दुखापतीमुळे प्रतिका रावल बाहेर गेल्यानंतर तिला संघात स्थान मिळाले आणि अंतिम सामन्यात तिने जे केले ते आजपर्यंत कोणत्याही पुरुष खेळाडूला जमले नाही. तिची अष्टपैलू कामगिरी भारताला वर्ल्ड कप मिळवून देण्यात निर्णायक ठरली. तिने भारताच्या विजयामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली. शेफालीने फक्त 87 धावा केल्या नाहीत, तर त्या खेळीमध्ये काही निर्णायक विकेट्सही घेतल्या. तिच्या अष्टपैलू कामगिरीने भारतीय संघाला धावगती राखायला आणि विरोधकांवर दबाव निर्माण करायला मदत केली. शेफालीचा हा खेळ भारतीय क्रिकेट इतिहासात एक कायम लक्षात राहणारा क्षण ठरला. शेफाली वर्माने सामन्याच्या सुरुवातीला आणि मध्यभागी भारतासाठी धडाकेबाज फलंदाजी केली. शेफाली आणि जेमिमा यांनी 62 चेंडूत 62 धावांची दमदार भागीदारी भारताच्या विजयाची दिशा ठरवणारी ठरली. शेफालीने 87 धावांमध्ये 7 चौकार आणि 2 षटकार मारले. दीप्ती शर्माने सामन्यात 5 विकेट्स घेतल्याने भारताचा विजय निश्चित झाला. तिच्या गोलंदाजीने भारतीय संघाला सामना जिंकण्यासाठी मोठी संधी दिली. विशेष म्हणजे दीप्तीने लॉराला 101 धावांवर आणि क्लो ट्रायोनला 24 धावांवर आऊट करत विजयाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले. अंतिम सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेला 299 धावांचे आव्हान दिले. सामन्याची सुरुवात दक्षिण आफ्रिकेच्या सलामी जोडीने चांगली केली आणि त्यांनी 51 धावांची भागीदारी केली. पण त्यानंतर भारताने जोरदार गोलंदाजी केली आणि विरोधकांवर दबाव टाकला. तजमीन ब्रिट्सला 23 धावांवर आणि अँके बॉशीला 0 धावांवर भारतीय गोलंदाजांनी माघारी पाठवलं. विशेष म्हणजे दीप्ती शर्मा आणि शेफाली वर्मा यांनी दक्षिण आफ्रिकेचे महत्त्वाचे खेळाडू आऊट केले, ज्यामुळे भारताचा विजय निश्चित झाला. दक्षिण आफ्रिकेचा स्कोअर 123 वर 4 आऊट असा झाला होता. कॅप्टन लॉरा भारत आणि विश्वचषक यांच्यामध्ये ठामपणे उभी होती. लॉराने या अंतिम सामन्यात खणखणीत शतक झळकावले. मात्र लॉरा शतकानंतर फार वेळ मैदानात टिकू शकली नाही. दीप्ती शर्माने 42व्या ओव्हरमध्ये भारताला मोठी विकेट मिळवून दिली. दीप्तीने लॉराला निर्णायक क्षणी 101 रन्सवर आऊट केलं. त्यानंतर दीप्तीने याच ओव्हरमध्ये क्लोई ट्रायोनला आऊट केलं आणि भारताला कमबॅक करून दिलं. अखेर भारताने वर्ल्ड कप जिंकला आणि इतिहास रचला. हा भारतासाठी एक अविस्मरणीय क्षण होता. 2005 आणि 2007 मध्ये भारताला उपविजेतेपद मिळाले होते, पण यावेळी तिसऱ्या प्रयत्नात भारताने वर्ल्ड कप ट्रॉफी आपल्या नावावर केली. भारतीय महिला संघाच्या या ऐतिहासिक विजयामुळे त्यांच्या संघर्षपूर्ण प्रवासाचा एक सुंदर शेवट झाला. भारतीय महिला क्रिकेट संघाचा वर्ल्ड कप जिंकण्याचा प्रवास एक ऐतिहासिक उदाहरण आहे. भारताच्या या विजयाने महिला क्रिकेटला नव्याने आकार दिला आहे. थोडक्यातकडून भारताच्या या विश्वविजेत्या लेकींचे खूप खूप अभिनंदन. हा वर्ल्ड कप केवळ एक विजय नसून महिलांच्या क्रीडा क्षेत्रातील एक टर्निंग पॉईंट ठरला आहे, असं तुम्हाला वाटतं का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच क्रीडा क्षेत्रातील महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.